पराठी.
उरून पुरलं सगळं व्यवस्थित आहे.
काही तेवढं काही व्यवस्थित नाही. खर्च लावू लावून लावू लावून पण काहीतरी करायला लागते.
मागच्या वर्षीचे पैसे उरले असेल ना?
काहीच नाही ते.
वा वा.
नाही नाही, काहीच नाही.
मग पेरलं कसं हे पैसे नाही?
ते ते काढून काढून सावकारी.
सावकारी काढू किती काढले सावकारचे?
हा, सावकारी काढून.
पण बँकेचं लोन नाही काढलं?
50. ते थकीत आहे आमचं दिलं थकीत.
अरे, थकीत असल्यामुळे मग सावकार काय भावाने घेते?
ते 10,000 रुपये घेतो, 2,500 ते सगळे घेते, 50-40 हजार रुपये काढतो.
50,000 दरवर्षी काढायला लागतं.
दर, हो, दररोज.
म्हणजे आता पेरलं 6 एकर का पुन्हा पेरायला 50,000 काढावं लागतं
हो, निधन ते तणनाशक वगैरे, हो, खत वगैरे.
सगळं. आणि 50,000चे मग किती पैसे देतो सावकाराले?
12.5.
किती महिन्यासाठी?
12 महिन्यासाठी.
12 महिने. 50,000 घेतले, 12.5 वरते, 12,500 वरतेच घेऊन घेऊन दिवाळीच्या नंतर मग
तर साडेबारा देतो. हा. हो, दिवाळी झाली तर घेऊन घेते ते 12.5. ते डबल चालू होऊन जाईल.
असं का?
हो.
6 महिन्याचे 7,000.
हा.
हो, 50,000 आले.
हो, 50,000.
आणि लिहून काय घेते मग?
लिहून काही नाही घेत आपले जवळचे तर देते ते, दुसरे नाही.
नाही का? नाही का?
नाही, जवळचे.
खत कितीचं आणलं तुम्ही मग हे?
ते 4,000चं दोन चार पोते.
4,000चे.
हा.
एक एक पुढे 1-1 हजार येतो.
एका एका एकराला किती लागलं आता?
चार चार थैली आहे तर तीन पोते देतो, म्हणजे कमी देतो, लहान पराठी आहे तर.
हा, मग नंतर पूर्ण किती लागते खत तरी?
तरी 12-13 पोते लागते.
मग 12,000 13,000चे पोतेच.
हो, वेगळी मजुरी वेगळी, निधन वेगळं, ते म्हणजे काय करू बापू, दुकान चालू आहे आमची,
मजूर वेगळे. आमचं कर्ज म्हणजे थकीत थकीत पोटून काय
हो,
दुकान चालू आहे.
पोटासाठी तर काय काही करा.
म्हणजे पेरा लागते म्हणून पेरताय, सगळे पेरताय म्हणून आपण पेरतोय.
हा, दुकान चालू आहे.
ठीक आहे,
तुमच्या भेटासाठी तर आम्ही थांबलो इथे.
<laughs> बरं आहे, तुम्ही जवा जवा काम करताय.
हो.
मग माणसं नाही आले कुठं?
तुम्हाला पाहण्यासाठी
तुम्हाला पाहत
हा.
गेले.
येतो म्हणे भेट करून.
बरं बरं, आशीर्वाद द्या.
नको नको नको.
नाही.
अजून शेतकऱ्यांसाठी आंदोलन चालू आहे.
हो हो हो, चालू आहे.